नमस्कार, मी Dr.kirti. सुट्टी म्हणलं की फिरणं आलंच. आपण गावाला जातो किंवा कुठे फिरायला जातो, परंतु काही जणांना प्रवास लागतो किंवा गाडी लागते, म्हणजेच काय उलटी मळमळ होते, उन्हाचा त्रास होतो, डोकं दुखतं, चक्कर येते किंवा थकवा जाणवतो आणि त्यामुळे प्रवासही करता येत नाही किंवा तात्पुरती गोळी घेतली जाते. परंतु मी या व्हिडिओमध्ये एक असा काही उपाय सांगणार आहे की ज्याने घरातच असलेल्या पदार्थांपासून तुम्हाला आराम मिळेल, आणि ते म्हणजे लाह्या. ज्यांना उलटी मळमळ होते अशा वेळेस प्रवासामध्ये जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर उलटी आणि मळमळ ही कमी होते, कारण की लाह्या हे पित्ताचा द्रवगुण शोषून घेतं आणि उलटी लगेच थांबते. त्यासोबतच थकवा जाणवत असेल तर तुम्ही या लाह्याचं सरबतही करू शकता. तर ते कसं करायचं, तर लाह्या एक वाटी घेऊन त्यात एक ग्लास पाणी टाकायचं आणि ते थोडंसं आटलं की गॅस बंद करावा आणि चवीपुरते खडीसाखर आणि vilayachi घालून ते पिऊ शकता. ह्या लाह्याच्या सरबताने तुमचा थकवा दूर होतो, उलटी मळमळ कमी होते, त्याशिवाय ज्यांना जुलाब लागतात ते सुद्धा कमी होतं. तसेच उन्हामध्ये गेल्यामुळे भूक लागत नाही, तर त्यावेळेस हे जर लाह्याचं सरबत घेतलं तर भूकसुद्धा वाढायला मदत होते, याने तापसुद्धा कमी होतो. तर असं हे एवढं उपयुक्त लाह्याचं सरबत आणि लाह्या तुम्ही नक्की खा आणि त्याने फरक जाणवतो का हे मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.